नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. दिवसागणिक दुष्काळाची तीव्रता वाढत चाललेली आहे. पाण्यासाठी शेतकरी जीवनमरणाचा संघर्ष करत आहेत आणि सांगली पूर्व जिल्ह्याची जीवनदायिनी म्हैसाळ योजना शेतकऱ्यांना वरदान ठरत आहे. मात्र अनेक शेतकरी म्हैसाळच्या पाण्यापासून वंचित आहेत आणि या शेतकऱ्यांच्या संघर्षात राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने यांनी पुढाकार घेऊन वंचित शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत कसं पाणी जाईल यासाठी संघर्ष करीत आहेत. यांत्रिक विभागाचा भ्रष्टाचार, या विभागामार्फत झालेली कामे आणि त्यातील भ्रष्टाचारी अधिकारी यांच्यावर असलेले आरोप सबळ पुराव्यानिशी सादर करणारे युवा नेते विज्ञान माने यांनी आज म्हैसाळ टप्पा क्रमांक 1 वर पाटबंधारे विभागाचे मुख्य अधिकारी जिवनेसाहेब यांची भेट घेतली. म्हैसाळ टप्पा क्रमांक 1 ते 5 या टप्प्यात यांत्रिक विभागाचा जो गलथानपणा झाला आहे व शेतकऱ्यांना जो भुर्दंड सोसावा लागत आहे या संदर्भात विज्ञान माने यांनी सविस्तर चर्चा केली. एका महिन्याकाठी शासनाचे 50 लाख रुपये अधिकाऱ्यांच्या चुकीने वाया चालले आहेत, ही महत्त्वाची बाब विज्ञान माने यांनी अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली. जिवनेसाहेब यांनी संबंधित दोषी अधिकाऱ्यांच्यावर तात्काळ कारवाई करतो असे आश्वासनही यावेळी दिले. यावेळी उपस्थित जीवने मुख्य अभियंता मेकॅनिकल, जाधव कार्यकारी अभियंता मेकॅनिकल, पाटील माळी मालकर स्थापत्य यांत्रिक व विद्युत अभियंता, कोरे कार्यकारी अभियंता सिव्हिल तसेच राष्ट्रवादीचे कलगोंडा पडसलगे उपस्थित होते.
अधिकाऱ्यांचे म्हणजे पगार जे आहेत कामगारांचे तुम्ही द्या, परंतु ते पगार आता अजून सुद्धा मिळालेले नाही आहेत.
8-9 महिने झाले पगारच नाही.
त्यांनी मानगुर्डे आणि पाटील हे जे विद्युत डिपार्टमेंटचे आहेत त्यांनी सह्या केलेल्या नाही आहेत त्यांच्या ह्याच्यावरती, त्यामुळे दिले नाहीत अशी उत्तरं जाधव साहेब त्यांना देत आहेत वारंवार. याला मी तुम्हाला पण कानावर घातलेलं.
आणि 6 महिने झाले आता हे पाठपुरावा करतोय.
त्यानंतर 6 महिन्यापूर्वी म्हणजे जे ओव्हरफ्लो झाले, 6 ओव्हरफ्लो टोटली झालेले आहेत, 0.3 TMC पाणी वाया गेलं. 5 आमदारांचं याविषयी तक्रारचं पत्र आहे, पण मी सुद्धा तुमच्याशी बोललो, जाधव साहेब सुद्धा त्यावेळी आले होते, परंतु 6 ओव्हरफ्लो जे झाले त्याच्यावरती काय कारवाई झाली हा आपला प्रश्न आहे. तो तुम्हाला पण विचारला, तुम्ही म्हणला केली काय झाली देवाला माहिती, तो झाला. त्यानंतर आता जो इनिशियल विषय आहे, पहिल्या टप्प्यावरती 20 पंपाची क्षमता आणि दुसऱ्या टप्प्यावरती 22 पंपाचा जो विषय आहे, आणि पहिल्या टप्प्यावरती जो 6 महिन्यापूर्वी 20 आणि आता जो 25 क्षमतेनं चालू आहे, तर प्रॉब्लेम काय झाला, HOPD ज्यावेळीपासून वॉलची आपण दुरुस्ती केली त्यानंतर 65% पाण्याची क्षमता पुढे जाते.
नाही, तेच बघायला लागलो मी, बघतो.
3 पंप जे आहेत गरज नसताना चालू आहेत, त्या 3 पंपांचा जर हिशोब काढला तुम्ही तासाला 2,500 रुपये म्हणजे 50 लाख रुपये महिन्याला शासनाचे वाया चाललेत.
रोजचे 2,500 2,500 घेतात.
म्हणजे शेतकरी तो काय व्हायला लागलाय, पाणीपट्टी भरून म्हणजे पाणी मिळत नाही आहे. आणि दुसरीकडे हा जो भ्रष्टाचार आहे आपला, जी कोण विद्युत डिपार्टमेंटचे असतील त्याचा बनावटी बिलापासून साहेब तुम्हाला पाठवलाय, तुम्हाला अहवाल सुद्धा मिळालेला आहे विद्युत डिपार्टमेंट या मांगुर्ड्यांचा किंवा अमुक यांचा, त्या अहवाल मिळाल्यावर तुम्ही काय कारवाई केली?
बर,
नाही, माझ्यापर्यंत अजून पोहोचले नाही, सर्कल ऑफिसला असेल.
तुम्हाला नाही, तुमच्याकडे पोचले ना, आपल्याला ह्यांनी सांगितलंय की कोल्हापूर ऑफिसनं पाठवलेलं आहे तुमच्याकडे अहवाल म्हणून विद्युत डिपार्टमेंटचा.
हा, नाही आलं नाही. आज ते AC आलेले नाहीत अजून कोल्हापूर.
म्हणजे कामगारांचं काय, पगाराचं काय,
आमच्याकडे पोच आहे.
बरं, ठीक आहे, बघू ना मग.
मुद्दा काय साहेब, ऐके की
आता जस्ट आलो
कधी अहो 9, 8 महिने झाले.
नाही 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 तो मुद्दा ऐका जरा, ऐके की, जरा ऐके की 9 महिने पगार तटवणे योग्य आहे का कामगारांचा?
आता नाही, काय परिस्थिती आहे ते बघून मला तुम्हाला सांगावं. आज मी काही सांगू शकत नाही. योग्य तर नाही, योग्य.
त्यांनी काय खायचं त्याचं कुठून येईल त्यांना?
हा झाला पहिला विषय.
हां,
हे जे भ्रष्ट अधिकारी तुमचे आहेत त्यांची बनावटी बिलं पासून दिलेले अहवाल तुमच्यापर्यंत आला, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली अद्याप अजून माहित नाही.
हां, बरं बरं, नाही,
आता तुम्ही साहेब तुमचं 2 महिन्यात रिटायरमेंट आले, तुम्ही या गोष्टीवर कारवाई करणार आहात का फक्त भेटून तुम्ही जाणार आहात?
बरं तर ना, म्हणून तर आलो ना. मी आज 2 दिवस तेवढ्यासाठी दिले, मी पूर्ण बघूनच जाणार आहे.
हा, तुम्हाला या गोष्टीचे पुरावे यात सगळे आहेत.
आलं का? ठीक आहे, चालेल, ठीक आहे, मी बघतो संध्याकाळी बघून येतो.
जनता प्रचंड त्रस्त आहे. ऐका, तुम्ही इथं आलाय म्हणून आम्ही तातडीनं आलो. तुम्ही 2 दिवस आहात, कमीत कमी हजारो शेतकरी येऊन तुम्हाला भेटतील साहेब, कारण की ओव्हरफ्लो 6 झाले, 0.3 TMC पाणी वाया गेलेलं आहे. त्यानंतर परत ओव्हरफ्लो झाले, ते झालं ते झालं.
बरं,
तुम्ही जे आता HOPD panel नवीन बसवलेला आहे हायड्रॉलिक डिपार्टमेंटचा, त्याची क्षमता 65% आहे पाणी जाण्याची. मग गरज नसताना पंप तुमची 3.
नाही नाही, तुम्हाला कोणीतरी चुकीचं सांगते, टेक्निकली तुम्हाला बरोबर सांगत नाही.
मी तुम्हाला टेक्निकली माझ्यासमोर ऐका ना, ऐका ना, तुम्ही बघा, मी तुम्हाला काय म्हणतोय, तुम्ही एकदा कोणाची चुकीची नाही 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 ऐका, सांगण्यावरून चाललेलं नाही, तुम्हाला पुरावे दिलेले आहेत, त्यात बघा ना, वाचा तुम्ही.
माझी नोट मी आज किंवा 2 दिवसात काढेल, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल. हां, तुम्ही कोणाच्याही सांगण्यावरून तुम्ही चुकीचं बोलू नका. बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, मी बघतो.
आमचा मुद्दा काय, शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. माझी ब्रीफिंग चुकीची आहे तर पगार का तटवले हो सर?
हां, बरं, बघू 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 ना.
बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला, अशी परिस्थिती आहे. बनावटी बिलं तुम्हाला दिलेले आहेत,
बरं, बघून घेतो.
पण साहेब,
त्याच्यावर कारवाई काय केली तुम्ही?
होय साहेब, याच्या अगोदर इतका भ्रष्टाचाराचे अनेक पुरावे असताना
नाही, आज मी काही बोलणार नाही. हां, मी आज काही बोलणार नाही.
सगळी लाईव्ह तुम्हाला बघायला लागलेत सांगलीकर, पूर्ण जिल्ह्याची बघायला लागलेत साहेब, जिल्ह्याची बघायला उत्तर
ठीक आहे, चला, thank you.
नाही का इतकं
नाही नाही, आज उत्तर देणार मी.
तर देऊन जावा.
आता जस्ट आलेलो आहे, मला
हो
बरं तुम्ही
पूर्ण
नाही साहेब, बघा
बघा, उद्या तुम्ही असाल तिथे हे करू.
आढावा घेतो. यस.
फक्त साहेब न भेटता प्लीज जाऊ नका. तुम्हाला काय दिसलंय
नाही नाही, आहे मी, आपण तुम्हाला सांगतो कुठे भेटायचं त्यावेळेस तुम्ही भेटायचं.
आपण सगळी बघायला लागले, तुम्ही भेटून जावं ही अपेक्षा आहे.
हो, भेटू. आत्ताच आलो मी ना, भेटासाठीच आलो आहे.
तुम्हाला ती काय माहिती देतात सगळी बघा, आम्ही तुम्हाला विथ पुरावे देतो.
<laughs> हा, द्या पुरावा काय असेल उद्या द्या मला.
साहेब, भ्रष्टाचाराचे
तुमच्याकडे आलेले आहेत, अहवाल आलेले आहेत, वारंवार तुम्हाला दिलेले आहेत पुरावे.
हं.
आम्ही किती वर्ष घातलं कधी
चार्ज काढला, चार्ज काढला आपण.
काय चार्ज, एक मिनिट, अहो चार्ज काढले, इथं करोडो लिटर पाणी वाया जातंय.
कधी
तुम्हाला डायरेक्टली आरोप होता तुमच्यावरती, तुम्ही टेंडर मॅनेज केला लाईव्ह वरती,
दिलं तिथं एक्सप्लेनेशन दिलं गव्हर्नमेंट.
तुम्ही म्हणताय मानसिक रुग्ण आहेत म्हणून.
बरं
कहर काय माहितीये का, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. हे लाईव्ह काय म्हटले माहितीये, जे अधिकारी असं असं टेंडरचे आकडे केले की नाही, तो मानसिक रुग्ण आहे.
बरं,
मग त्याला माणसाला का ठेवलं तुमच्या ह्याच्यात?
तुमच्या अधिकारी मग तुम्हाला माहित नाहीत या गोष्टी?
नाही नाही,
अहो मानसिक रुग्ण आहे, सगळ्या जगाला माहित आहे, जिल्ह्याला.
त्याला का घेतला तुम्ही?
कधी झालं?
कशी माणसं का ठेवल्यात?
एक मिनिट व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
त्यांची मनस्थिती बरोबर नव्हती असे ते बोलले असतील असं बोलले मानसिक.
मानसिकरित्या ते स्टेबल नाही आहेत,
कोण बोललं? कोण बोललं?
हे आले होते माझ्याकडे आणि म्हटलं त्यांची मनस्थिती चांगली नव्हती स्थितीत ते बोलले असतील.
यांनी बोलले. अहो व्हिडिओ आहेत आमच्याकडे साहेब, ऐका ऐका, मनस्थिती नाही, मानसिक स्थिती त्या व्यक्तीची बरोबर नाही आहे, म्हणून त्यांनी आकडी डायरेक्टली बोलले.
मला मला काम करू द्या, मी आपण उद्या भेटू नक्की.
तुम्ही 100% उद्या भेटल्याशिवाय जाऊ नका, नाहीतर असं होणार तुम्ही 2 महिने राहिले तर म्हणून अधिकाऱ्यांना पाठीशी घालायला आलाय का?
उद्या घेऊन येस येस. नाही, मग मी आलोच नसतो इथे ना. माझे 2 महिने राहिले, मी नसतो आलो.
हा, तर तुम्हाला जे ब्रीफिंग करतात ना, ऐकाय का, अधिकाऱ्यांना पाठीशी घाला साहेब, कारण जनतेला कुठं हा करू नका.
आलं का लक्षात? हा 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 पाठीशी घालायचं काम मी करणार नाही. आलं
तुम्हाला आम्ही पुरावे देतो सगळे, कोणाचं ऐकायची गरज तुम्ही नाही आहे.
का? ठीक आहे. नाही नाही नाही, म्हणून मी आलो इथे आज.
आणि ही विनंती एक अपेक्षा आलोय, मॅनेज होऊ नका, मॅनेज होऊ नका आणि भेट.
या, 100%. हो.